मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर एक कविता आहे, तर ती तुम्हाला कविता मी म्हणून दाखवतो. तर कविता अशी आहे. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बघा जातीभेद कसा केला होता, बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता. वाटतंय ना? बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता. बरोबर, कामापुरताच वापर त्याचा केला होता, संविधानाचा नियम त्याला माहित नव्हता. बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग कसा लांब ठेवला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता, संविधानाचा नियम त्याला माहित नव्हता. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. कुणी आणलं तुम्हाला माहिती आहे. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हाला मुभा नव्हती, त्यांच्या लोकातही आम्ही बसू शकत नव्हतो त्यावेळेस. आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हाला मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. म्हणजे आम्ही त्यांना बोलूही शकत नव्हतो साधपण, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. संविधानामुळे आमची किंमत वाढती, संविधानामुळे आमची किंमत वाढती. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. संविधान बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, आम्हाला कोणी नव्हता साथी. त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, आम्हाला त्यावेळेस कोणी नव्हता साथी. मार मांगाची आता यांना वाटते भीती, मार मांगाची आता यांना वाटते भीती. शिक्षण घेऊन पुढे येऊन बघा जातीला आणलं कसं वर. संविध बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट.